आम्ही आघाडीचा धर्म पाळला नसता तर त्यांचे टांगापलटी घोडे फरार झाले असते, असे मोठे विधान मंत्री भरत गोगावले यांनी करीत नाव न घेता खासदार सुनील तटकरे यांना टोला लगावला. त्यांच्या या विधानाने महाड नगरपालिका निवडणुकीत महायुतीमध्ये ठिणगी पडली आहे. पालकमंत्रीपद असो किंवा ग्रामपंचायत सदस्य असो, त्यापेक्षा तत्व महत्त्वाचे आहे. मोठ्या राजकारणाबाबत आम्ही काय बोलणार, अशी प्रतिक्रिया देत सध्या राज्यात सुरू असलेल्या पार्थ पवार विषयावर बोलण्यास टाळले. त्यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी निसार शेख यांनी.
स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणुका सुरू आहेत आणि आपण जर आता आहोत महाडमध्ये आहोत आणि आपण पाहतो या ठिकाणी महायुती झालेली आहे. सर, काय सांगाल, एखादी नगरपालिका निवडणुका सुरू आहे, काय सांगाल?
नगरपालिकेच्या निवडणुकीला डिक्लेरेशन झालेलं आहे. 2 डिसेंबरला निवडणूक आहे आणि 3 डिसेंबरला रिझल्ट आहे. त्यानंतर उद्या सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते. 17 तारखेपर्यंत, शेवटचा दिवस 18ला त्याची छाननी आहे आणि मग 20-21 पर्यंत फायनलाइज होईल उमेदवार. तर आमच्या तयारीला आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही आता जसं महायुतीमध्ये आहोत, वरनं आदेश आहेत, जिथे जिथे शक्य तिथे युत्या करा, नाही तिथे मग सोबत लढायचं.
वरून आदेश आहे असं म्हणतायत, महाडमध्ये नेमकं काय परिस्थिती आहे?
महाडमध्ये आता आमची भारतीय जनता पार्टीने आमची चर्चा चालू आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आम्ही काही प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेला आहे. आता तो प्रस्ताव त्यांनी स्वीकारायचा नाही स्वीकारायचा तो त्यांची बाब आहे, परंतु आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे. स्वीकारला तरी ठीक आहे आणि नाही स्वीकारला तरी ठीक आहे.
बाकी मित्रपक्ष?
जे काही मित्रपक्ष आहेत त्यांची आमची काही चर्चा नाही आहे, परंतु आम्ही एक जिल्हा परिषद पंचायत समितीचा फॉर्म्युला पूर्वी ठेवला होता, त्याच्यावरती चर्चा न झाल्यामुळे ह्याची पण चर्चा त्यांच्याबरोबर आमची काही झालेली नाही आहे. आणि त्या अनुषंगाने मग आम्ही आमच्या पूर्वाश्रमीचे मित्रपक्ष असणारे भारतीय जनता पार्टी आणि आमची नॅचरल अलायन्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पहिलं त्यांना विचारलं, त्यांच्याकडे आता निरोप येईल येस नो, त्यावरती पुढे जाऊ.
म्हणजे एकत्रित महाडमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र आहे, म्हणजे राष्ट्रवादी राष्ट्रवादी एकत्र येईल असं वाटत नाही.
चाललंय मग ते त्यांचे स्वतंत्र लढण्याच्या विचारात आहे, परंतु राजकारण आहे, कधी काय कुठं घडायला सांगू शकत नाही आहे. परंतु आम्ही पहिली ऑफर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना दिलेली आहे. त्याच्यामध्ये जर त्यांना वाटलं पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर ठीक आहे.
राजकारणामध्ये कधी काय घडलं सांगू शकत नाही असं विधान केलं होतं. नेमकं महाडमध्ये काय घडेल? कारण तुम्ही एक विधान असं केलं होतं, विधान खूप चर्चेला आहे की आम्ही युतीचा धर्म पाळला नसता तर त्यांचे घोडे फरार झाले असते.
विधान
हे विधान खूप चर्चेला आहे.
नाही नाही, टांगा पलटी घोडे फरार असं आहे ते.
झाले असते.
आपल्याला पूर्ण कल्पना आम्ही त्यावेळेला पण सांगितलं, आजही सांगतो की आम्ही प्रामाणिक काम केलेले करतोय आणि आम्ही महाराष्ट्रातले एकमेव सीट त्यांची निवडून आणून दिली भारतीय जनता पार्टीने आम्ही आणि करतो, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडलेलं आहे. आता त्यांची जबाबदारी आहे ते जे काय करतील त्यांना कल्पना. आम्ही आमच्या पक्षाचं तर काम करतोय आणि आम्ही ज्यावेळेला आमचे शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा या सगळ्यांनी वरनं त्या प्रकारे सांगितलं. आता त्या प्रकारे सांगितल्यानंतर जर त्यांची चर्चेला जर आले नाहीत किंवा निरोप नाही, आम्ही जो काही प्रस्ताव ठेवला होता जिल्हा परिषदच्या फॉर्म्युल्यासहित 7 आमदार आहेत, 59 सीट आहेत, प्रत्येक आमदाराच्या वाट्यावरती 8-8 सीट येत आहेत, एक 3 एक्स्ट्रा, 3 पक्षांनी एक एक घ्याव्यात. म्हणजे हा आम्ही ठेवलं फॉर्म्युला, त्यांना पटो अगर ना पटो, असं नको वाटायला की कोणीच काही फॉर्म्युला ठेवला नाही.
बरोबर.
मग त्यांच्याकडनं जर काही फॉर्म्युला आला असता नाही आम्हाला काय वर खाली करा किंवा काय करा तर तो भाग वेगळा आहे. पण ज्यावेळेला आम्ही फॉर्म्युला ठेवल्यानंतर जर कोणाचा जर काय हे आलं नसेल तर आम्ही काय पाठीमागे लागायचं? आम्ही
एकंदरीत आपण जर म्हटलं मी पालकमंत्रीची कधी अपेक्षा ठेवणार असं विधान चिपळूणला तुम्ही केलं होतं आणि ते आपली अपेक्षा तुम्ही कधी ठेवत नाही. मात्र जो वाद जो सुरू आहे पालकमंत्री पदाचा वाद, तो आता ते काय वाटतं?
वाद आमच्या तत्वाचा आहे. ज्या माणसाने 2.5 वर्षाचं मंत्रीपद सोडलं, पालकमंत्री एवढी काय बडी चीज आहे, परंतु जी वस्तुस्थिती खासदारकीच्या निवडणुकीच्या नंतर आमदारकीच्या निवडणुकीला घडामोडी झाल्या त्याच्यासाठी हे झालं. <clears throat> नाहीतर ज्या माणसाने हल्ली जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्यपद पण सोडत नाही, महाराष्ट्र राज्याचं मंत्रीपद सोडलं आम्ही 2.5 वर्ष, याच्यापेक्षा काय मोठेपण असू शकतो सांगा बरी आम्हाला. आम्ही तत्वाने चालणारे म्हणजे आहोत. ज्या वेळेला मागच्या वेळेला पण आम्ही मंत्री नव्हतो, काय नव्हतो, तेव्हा हे पद आमचं पालकमंत्रीपद उदय सामंतांकडे होतं.
बरोबर.
मग ते काय होतं?
एकंदरीत आज सध्या महाराष्ट्रामध्ये पार्थ पवारचा विषय सुरू आहे. आपण जर पाहिलं त्या ठिकाणी अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आणि एखाद्या 300 कोटीचा घोटाळा सगळा विषय सुरू आहे, काय वाटतं?
ती वरच्या लेवलची बात आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता जे काय चालू आहे त्याची चौकशी पण चालू आहे. आणि काल असं मी वाचण्यात आलं, कळलं आम्हाला की जागा ती जमा करण्यात आलेली आहे. जमा करण्यात आलेली आहे तर मग पहिली दिली का किंवा काय हे प्रश्नचिन्ह आहे, त्याच्याही चर्चा चालू आहे. बघूया 1-2 दिवसात अजून काय घडामोडी.
विरोधकाकडून जोरदार मागणी होते की अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.
ठीक आहे, आता विरोधक आहेत ते त्यांचं काम करतील ना, सरकार म्हणून आम्ही आमचं काम करतो.
आम्हाला असं एक चांगली गोष्ट कळली की तुम्ही विठ्ठलाचे भक्त आहात आणि कुठे असलात तरी तुम्ही ऑनलाईन दर्शन घेतल्याशिवाय शांत राहत नाही, पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय. काय सांगा?
आता आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आता माझ्याकडे सकाळी 2 पायवाऱ्या इथं फराळ करून गेल्या.
होत.
4 दिवसा अगोदर जवळजवळ 6 पायवाऱ्या आमच्या पूर्ण वर्षभरात 13 पायवारीच्या दिंड्या काही इथं येऊन दुपारचं भोजन करतात, काही संध्याकाळचं भोजन करून वस्ती करून जातात, काही सकाळचा फराळ करतात आणि मग जातात. तर अशा प्रकारे मला वाटतं महाराष्ट्रातला एकमेव आमदार असेल की माझ्या घराच्या समोरून मग आळंदीचे असेल, पंढरपूरचे असेल, अशा 13 पायवारीच्या दिंड्या जातात. मग त्यांना थोडी आम्ही मदत करतो, गाड्या बिड्या असतात बरोबर, लोक असतात आणि अशा प्रकारे आमचं काम चालू आहे. आणि पांडुरंग असेल, गणपतीराज सगळे आम्ही भक्त आहोत. हे एवढ्या मोठ्या संप्रदायाचे लोक येत असतात आमच्या.
महिन्यामध्ये सुद्धा महानगरपालिका निवडणूक लागतील, काय फरक पडेल वाटतंय?
कधी निवडणुका लागू द्या, आता लागलेत ना, आता ट्रेलर चालू आहे, पिक्चर अजून बाकी आहे, त्यामुळे ट्रेलरमध्येच कळेल ना <clears throat> कोण कसा पुढे जातोय, काय करतोय तो. कारण आम्ही तर जे काही युतीमध्ये काम करतोय, काही मग सांगितलं काही ठिकाणी युत्या होतील, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, परंतु निवडणुका तर होणार. आता नगरपालिका लागले, जिल्हा परिषद नंतर लागणार, नंतर महानगरपालिका, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे काल मराठवाड्या दौऱ्याची सांगता केली त्यांनी, त्यावेळी त्यांनी तिथल्या मतदारांना, जनतेला आवाहन केलंय, महायुतीला तुम्ही वोटबंदी करा. त्या कर्जमाफीच्या विषयावर.
ठीक आहे ना, आता ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला त्यांना वोटबंदी केली जनतेने आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फुल मेजॉरिटीने जे काय आमचं सरकार आलं, त्यामुळे त्यांना ते तसं वाटत असेल, पण तसं नाही आहे. जे आम्ही केलेली कामं 2.5 वर्षाच्या काळात आणि आता वर्षभराच्या, तर ह्या सगळ्या कामाच्या जोरावरतीच आम्ही मतं मागतोय आणि ते मतं आम्हाला लोक देणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे साहेब, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या ठिकाणी उद्धव ठाकरे, राज ठाकरे.
गोगाने व्यक्त केले. धन्यवाद सर.